सात ते नऊ जून मध्ये ह्या वर्षी दोन हजार चोवीस ला जी संयुक्त आढावा बैठक झाली, जॉईंट ॲग्रोस्कोप मीट, त्याच्यामध्ये हा वाण आपण तिन्ही हंगामासाठी फुले ऊस पंधरा झिरो झिरो सहा प्रसारित केलेला आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा फिमेल जो आहे तर दोनशे पासष्टच आपण वापरलेला आहे आणि ज्याच्यामध्ये जास्त साखर आहे चौऱ्याण्णव झिरो बारा, तर त्याचा हा दोन्ही यांचा क्रॉस आहे. तिन्ही हंगामासाठी आपण शिफारस केलेला आहे आणि उत्पादन सुद्धा त्याचं पाहिलं आपण तर जवळजवळ पावणे बारा टक्के जो प्रचलित आपला जो वाण आहे शहाऐंशी झिरो बत्तीस पेक्षा त्याच्यामध्ये जास्त साखर उत्पादन आहे. त्यानंतर दहा म्हणजे जवळजवळ अकरा टक्के उत्पादन सुद्धा हे प्रचलित वाणापेक्षा चांगलं आहे, जास्त आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट. त्यानंतर साखर उतारा जर पाहिला तर साखर सुद्धा याच्यामध्ये चांगली आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस ची आपण कंपेअर केली तरी जवळजवळ म्हणजे पॉईंट सत्तर न साखर ह्याच्यामध्ये पंधरा झिरो झिरो सहा मध्ये जास्त आहे. पुढे मगाशी मी सांगितलं की क्षारपड जमिनीमध्ये आपल्याकडे आता सध्या दहा हजार एक ज्याच्यामध्ये फिमेल सुद्धा आपण जो दोन हजार एकोणीसला जो प्रसारित केलेला वाण आहे दहा हजार फुले दहा हजार एक, त्याच्यामध्ये सुद्धा फिमेल दोनशे पासष्ट होती. तसे याच्यामध्ये सुद्धा फुले ऊस जो आहे दोनशे पासष्ट अडुसष्ट टक्के जर्मिनेशन ज्याला आपण उगवण म्हणतो, क्षारपड जमिनीमधला हा डाटा आहे. आणि आपण जे नवीन वाण दिलेले आहेत पंधरा झिरो बारा, तेरा झिरो झिरो सात आणि पंधरा झिरो झिरो सहा पासष्ट टक्क्याच्या वर उगवण होते. आणि आता पहिला आपण कोईमतूरचा अतुल्य वाण सध्या शेतकऱ्यांमध्ये प्रचलित आहे, परंतु जर उगवण बघितली तर फक्त अठ्ठेचाळीस टक्के अकरा झिरो पंधराची उगवण आहे. म्हणजे क्षारपड जमिनीमध्ये सुद्धा हा वाण, हे जे वाण आहे फिमेल दोनशे पासष्ट असल्यामुळे त्याच्यामध्ये ते कॅरेक्टर आलेले आहेत. अशा ह्याच्यामध्ये सुद्धा तो वाण चांगला येतो. नेक्स्ट, खोडवा सुद्धा याचा चांगला आहे पंधरा झिरो झिरो सहा. ऊस सरळ वाढतो, त्याच्यामुळं मेकॅनिकल हार्वेस्टिंगला चांगला आहे, योग्य आहे. जाड आहे ऊस, अडीच तीन किलोपर्यंत एका एका ऊसाचं वजन आहे, लॉजिंग होत नाही, लोळत नाहीये, पानाच्या देठावर कसलीही कूस नाहीये. आणि आपण जर वाळलेली पानं पाहिली नसता जर हात थोडासा लावला तर ती सहज हातामध्ये पाचट येते. त्याच्यामुळं मॅन्युअल हार्वेस्टिंग, जिथं लेबर हार्वेस्टिंग करतात किंवा मजूर, तर त्याच्यासाठी सुद्धा हा वाण चांगला आहे. म्हणजे mechanical as well as both means manual. का काणी आणि आपण ज्याला वायली म्हणतो, पिवळं पडणारा जो रोग आहे त्याला सुद्धा हा वाण प्रतिकारक आहे आणि पाण्याचा ताण सहन करतो. क्षारपडमध्ये सुद्धा हा वाण चांगला आहे. पुढे अंजेरी कलर त्याचा ऊसाचा जर कांड्याचा कलर पाहिला तर अंजेरी कलर आलेला आहे ह्याच्यामध्ये दिसतो आपल्याला संपूर्ण. पुढे ओव्हल आणि डोळा थोडासा बाहेर आहे, वरती एक खाच आहे, ग्रूव जे आहे. लांबीची कांड्याची लांबी जर आपण पाहिली जवळजवळ पंधरा वीस सेंटीमीटर कांड्यांची जवळजवळ लांबी आहे. आपण शेतामध्ये सुद्धा पाहिला असेल तर सरळ वाढतो. सरळ वाढण्यामुळे काय होतं, ते कॅरेक्टर it is suitable, ज्याला आपण मेकॅनिकल हार्वेस्टिंगला हे योग्य कॅरेक्टर आहे, त्याच्यामुळे मेकॅनिकल हार्वेस्टिंगला हा वाण चांगला आहे. पुढे डोळा प्रॉमिनंट डोळा दिसतो, बाहेर आहेत आणि त्याला गुरु आहे. पूर्ण सरळ वाढत असल्यामुळे लॉजिंग वगैरे होत नाहीये. हा फोटोग्राफ आहे शेतकऱ्यांच्या शेतावरचा आहे, पंधरा झिरो झिरो सहाचा फोटो आहे. गंगामाई जो कारखाना आहे तर तिथं एक शेतकरी आहे, तिथं आमची जेव्हा टीम गेलेली होती आम्हाला बी तो खूप क्षेत्र त्यांनी एवढं चांगलं मॅनेज केलेलं होतं. आम्ही फोटोग्राफ्स त्यावेळेस.